नमस्कार मित्रांनो स्वागतम स्वागतम सुस्वागतम मित्रांनो मी देवानंद डांबरे इझी फाईन फाईन मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो फ्रेंड्स टुडे इन धिस व्हिडिओ वी सी डिफरन्स बिटवीन बॅक्टेरिया अँड व्हायरसेस सो लेट सी डिफरन्स बिटवीन बॅक्टेरिया अँड व्हायरस मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये बॅक्टेरिया अँड व्हायरसेस यामधील फरक पाहणार आहे चला तर मग मित्रांनो पाहूया बॅक्टेरिया अँड व्हायरसेस यामधील फरक बॅक्टेरियामधील मुद्दा क्रमांक एक बॅक्टेरिया आर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स व्हायरसेसमधील मुद्दा क्रमांक एक व्हायरसेस आर नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिजम फ्रेंड्स व्हायरसेस आर नॉन लिव्हिंग व्हेन दे आर इन एनवायरमेंट अँड दे ग्रो व्हेन दे एंटर इन द बॉडी सेल्स सो इट इज फेट दॅट व्हायरसेस आर ॲट द एज ऑफ लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिजम्स बॅक्टेरियामधील मुद्दा क्रमांक दोन बॅक्टेरिया आर यनिफेल्युलर ऑर्गॅनिझम इट मीन्स दॅट बॅक्टेरिया हॅव सेल्युलर स्ट्रक्चर व्हायरसेसमधील मुद्दा क्रमांक दोन व्हायरसेस आर नॉन सेल्युलर पार्टिकल्स इट मीन्स दॅट व्हायरसेस डू नॉट हॅव सेल्युलर स्ट्रक्चर बॅक्टेरियामधील मुद्दा क्रमांक तीन जनरली बॅक्टेरिया आर लार्जर इन साईज वायरसेमिल मुद्दा क्रमांक तीन जनरली वायरसेस आर स्मॉलर इन्फाइज बैक्टेरियाम मुद्दा क्रमांक चार द साइज ऑफ इज़ वन टू टेन माइक्रोमीटर वायरसेसम मुद्दा क्रमांक चार द साइज ऑफ वायरसेस आर टेन टू हंड्रेड नैनोमीटर बैक्टेरियाम मुद्दा क्रमांक पांच बैक्टीरिया आर यूजफुल और हार्मफुल वायरसेस मधील मुद्दा क्रमांक पांच वायरसेस आर हार्मफुल वायरसेस कॉजेस वेरियस डिसीजेस टू प्लांट्स एंड एनिमल्स सो वायरसेस आर ओनली बैक्टीरिया मधील मुद्दा क्रमांक सहा बैक्टीरिया आर फिन बाय सिंपल माइक्रोस्कोप मधील, मुद्दा क्रमांक सहा वायरसेस आर फीन वनली बाय इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप मुद्दा क्रमांक सात लैक्टोवेसिला बैक्टेरिया एंड माइक्रोबैक्टेरियम ट्यूबरक्यूली बैक्टेरिया आर एग्जाम्पल्स ऑफ बैक्टेरिया वायरसेसम मुद्दा क्रमांक सात पोलिओ व्हायरस अँड एच आय वी व्हायरस आर एक्झाम्पल ऑफ व्हायरसेस मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक अधीक मित्रांना शेअर करा त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा धन्यवाद मित्रांनो थँक यू व्हेरी मच मित्रांनो या डबल एम एफ परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती